यशराज स्पाय युनिव्हर्समध्ये विकी कौशलची एंट्री. टायगर आणि पठाणनंतर साकारणार खास गुप्तहेर भूमिका. बॉलिवूडमधील सर्वात लोकप्रिय आणि सुपरहिट फ्रँचायझीपैकी एक यशराज स्पाय युनिव्हर्स आता आणखी मोठा होणार आहे. सलमान खानचा टायगर, शाहरुख खानचा पठाण आणि ऋतिक रोशनचा कबीर यासारख्या दिग्गज भूमिकानंतर आता विकी कौशल देखील या युनिव्हर्समध्ये पदार्पण करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. विकी कौशल बनणार ॲक्शन स्पाय हिरो. मिळालेल्या माहितीनुसार यशराज फिल्म्सच्या आगामी स्पाय थ्रिलरमध्ये विकी कौशल मुख्य भूमिकेत झळकू शकतो. माध्यमांच्या अहवालानुसार या प्रोजेक्टबाबत गेल्या काही काळापासून चर्चा सुरू आहे. विकी स्वतः या गुप्तहेर फ्रँचायझीचा भाग होण्यासाठी खूपच उत्सुक आहे. चित्रपट सध्या प्री प्रोडक्शनच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे, मात्र लवकरच नव्या गुप्तहेराची घोषणा होण्याची शक्यता आहे. छावा या ऐतिहासिक चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारल्यानंतर विकी कौशलचा चाहता वर्ग प्रचंड वाढला आहे. त्याच्या अभिनयातील ताकद आणि व्याप्ती पाहता निर्मात्यांना वाटते की तो एक दमदार गुप्तहेर साकारू शकतो. यामुळे यशराजच्या या नव्या चित्रपटाकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. या गुप्तहेर युनिव्हर्समध्ये आतापर्यंत सात चित्रपटांचा समावेश आहे, ज्यात आगामी वॉर 2 आणि आलिया भटचा अल्फा देखील येणार आहे. विकी कौशलचा आगामी चित्रपट 2025मध्ये फ्लोअरवर जाऊ शकतो. याच्या दिग्दर्शकाचे नाव लवकरच जाहीर होणार असल्याची शक्यता आहे. टायगर, पठाण, कबीर यांसारख्या आयकॉनिक गुप्तहेर पात्रांमध्ये आता विकी कौशलच्या नव्या मिशनची भर पडणार का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.